प्रत्येक पुरुषाला स्त्रियांच्या या 2 गोष्टी माहीत असायलाच हव्यात. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्त्रियाविषयीच्या अशा 2 गोष्टी ज्या पुरुषांना माहीत असायलाच हव्या. प्रत्येक पुरुषाला स्त्रियांच्या भावना आणि गरजा समजावून घेणे तसेच त्यांना योग्य ते प्रेम आणि आदर देणे अत्यंत आवश्यक आहे. या 2 गोष्टींवरच एक मजबूत आणि प्रेम संबंध आधारित असतो. 1. भावना आणि गरजा. स्त्रियांच्या भावना आणि गरजा समजून घेणे हे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक स्त्रीची भावना व्यक्त करण्याची पद्धत ही वेगळी असू शकते, त्यामुळे त्यांच्या भावनांचा आदर करणे आणि त्यांना योग्य ते समर्थन देणे खूप आवश्यक आहे. 2. प्रेम आणि आदर. स्त्रियांना प्रेम आणि आदर करणे हे कोणत्याही पुरुषासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. त्यांना समान अधिकार आणि संधी देणे तसेच त्यांच्या मतांचा आदर करणे आवश्यक आहे. तसे पाहायला गेलं तर स्त्री म्हणजे या जगातील सर्वात मौल्यवान रत्न. स्त्री म्हणजे पुरुषाला सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं सुख देणारी अशा प्रकारचे स्त्रीचे वर्णन केलं जातं. या जगामध्ये ज्या 2 सर्वश्रेष्ठ शक्ती मानल्या जातात यामध्ये पहिली म्हणजे तारुण्य, जवानी आणि स्त्रीचं सौंदर्य. यावरून समजतं की स्त्री किती बलशाही आहे. स्त्री ही स्वभावातच चंचल स्वभावाची असते. चंचल स्वभाव म्हणजे ती कधीही स्थिर नसते, तिची बुद्धी कधीही स्थिर नसते आणि म्हणूनच पुरुषाने प्रयत्नपूर्वक स्त्रीचा सांभाळ करावा लागतो. स्त्रीला नियंत्रणामध्ये ठेवावे लागते. मित्रांनो, केवळ भारतीय कुटुंब व्यवस्था टिकून राहावी यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आला आहे. कोणाचेही मन दुखावणे हा आमचा हेतू नाही. तुम्ही कोणत्याही दृष्टीने पहा, स्त्री एक चंचल स्वभावाची असते. म्हणूनच पुरुषांनी पुरुषार्थ गाजवून धन पैसे कमवायला पाहिजे, संपत्ती कमवायला पाहिजे आणि त्या बळावरती आपल्या कुटुंबाचा आणि स्त्रियांचा संरक्षण करायला पाहिजे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जो निर्धन मनुष्य असतो त्या माणसाकडे पैसा नसतो. अशा माणसाची त्याची पत्नीसुद्धा चेष्टा मस्करी करते. या अनुभव अनेक लोकांना आलेला असेल. आणि म्हणूनच पुरुषार्थ म्हणजे पैसा कमावणे आणि व्यवहारात चतुर असणे, संपत्ती कमावणे आणि त्याच्या बळावरती आपल्या कुटुंबाला आणि आपल्या पत्नीवर नियंत्रण ठेवणे हे त्या पुरुषालाच कामे करावी लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे परस्त्रीला मातेसमान मानायला हवं. प्रत्येक पुरुषाने आपल्या मनी हे ठसवून घ्यायला हवं की परस्त्री ही मातेसमान असते. परस्त्रीच्या मोहपाशात एकदा जर कोणी अडकला तर त्याची सुटका प्रत्यक्ष यमदेवसुद्धा करू शकत नाहीत.
प्रत्येक स्त्रीच्या मोहपाशातून सुटणे हे महाकठीण असते. म्हणूनच आपण परस्त्रीला मातेसमानच मानायला हवं. या 2 गोष्टी आपण स्त्रियांच्या बाबतीत लक्षात ठेवायलाच हव्यात. महिला वर्गाला सांगू इच्छिते की या व्हिडिओमधून आपण आज टीका करण्याचा आमचा कोणताही उद्देश नाही. प्रत्येक स्त्री ही माता भगिनी या दृष्टीनेच आम्ही प्रत्येक स्त्रीकडे पाहतो. कुटुंब व्यवस्था टिकून राहावी म्हणून हा एक व्हिडिओ केला आहे. जेव्हा ती तुम्हाला विचारते मी जाड दिसत आहे का, तेव्हा तुमचे उत्तर नाही बाळा, तू पूर्णपणे फिट आहेस असे असले पाहिजे. जेव्हा ती स्त्री म्हणते ती तू नाहीस मी आहेस, तेव्हा बहुधा ती तूच असशील. जेव्हा ती म्हणते मला एकटे सोडा, तेव्हा तुम्हाला तिच्यासोबत तिथेच राहावे लागेल. जेव्हा ती म्हणते मला कळत नाहीये तू कशाबद्दल बोलत आहेस, तेव्हा तिला परिस्थिती संभाषण खूप चांगले समजले, तिला ते तुमच्याकडून ऐकायचे असते. जेव्हा ती म्हणते मी काहीच वाचले नाही, तेव्हा तिला तुमच्यापेक्षा जास्त गुण मिळतील. जेव्हा ती म्हणते जा आणि तुमच्या मित्रांसोबत मजा करा, तेव्हा तुम्ही जाऊ नये. जेव्हा ती म्हणते तू माझा मोबाईल तपासू शकतोस कारण मी तुझा मोबाईल तपासला आहे, तेव्हा त्या माणसाला तसे करण्याची हिंमत करू नकोस. जेव्हा ती बोलते तेव्हा तिचे लक्षपूर्वक ऐका, कारण संभाषणाच्या मध्यभागी शेवटी ती मी तुला काय सांगत होतो ते सांग असे विचारू शकते. जेव्हा ती म्हणते मी जवळजवळ तयार आहे, तेव्हा अर्धा तास आणखी वाट पाहण्यास तयार राहा. जेव्हा ती म्हणते आपल्याला बोलायचं आहे, तेव्हा तिचे ऐकायला तयार राहा. तुम्हाला बोलण्याची संधी मिळणार नाही. जेव्हा ती घडलेल्या घटनेच्या उत्तरात काही नाही म्हणते, तेव्हा तयार राहा, काहीतरी मोठे घडले आहे. जेव्हा ती तुम्हाला विचारते तुम्हाला त्या मुलीबद्दल काय वाटते, ती सुंदर दिसते का, तेव्हा तुम्ही उत्तर देता तो तुमच्यापेक्षा जास्त नाही. बाळा, जेव्हा ती म्हणते तुला माझ्यापेक्षा चांगली मुलगी मिळेल का, तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की माझ्यापेक्षा चांगली मुलगी अस्तित्वातच नाही. जेव्हा ती बराच वेळ शांत असेल तेव्हा बॉम्बस्फोटासाठी तयार राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.